नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट. एका कवितेच्या काही ओळी मी तुम्हाला ऐकवतो. पन्नास हजार हुंडा देण्यासाठी विधवेच्या मुलीनं धंदा सुरू केला. पन्नास हजार हुंडा देण्यासाठी विधवेच्या मुलीनं धंदा सुरू केला. एका रात्री अचानक हुंडा मागणाराच नगदी रुपये घेऊन पलंगावर आला. हुंड्यासाठी आपण स्वतःला विकून टाकली. हुंड्यासाठी आपण स्वतःला विकून टाकली. विवाह संस्थेची तिला एकदम शिसारीच आली. जाऊ दे अशा विवाहाचा नाद सोडून धंदाच करू. जाऊ दे अशा विवाहाचा नाद सोडून धंदाच करू. एकाची गुलामी करण्यापेक्षा शंभरांना खुश करू. मित्रांनो, ही कविता आहे सुप्रसिद्ध समाजसेविका सीमा_साखरे यांची आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. पंधरा ऑगस्ट हा त्यांचा वाढदिवस. स्त्रियांच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी आयुष्यभर चळवळी केल्या, आंदोलने केली, त्यांचा आज वाढदिवस आहे. अल्बम नावाचा त्यांचा एक कविता संग्रह आहे आणि त्यात हरामखोर नावाची कविता आहे. त्या कवितेतील या ओळी आहेत. या कवितेच्या प्रकाशन समारंभाला मी एक अतिथी म्हणून होतो आणि मी जेव्हा माझ्या भाषणात असं म्हणालो की एका नाट्यपूर्ण प्रसंगाची निर्मिती करून सीमाताईंनी समाजातलं वास्तव या कवितेत मांडलेलं आहे, तर त्या उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, नाही, या कवितेतील प्रत्येक शब्द आणि शब्द वास्तव आहे, घडलेला आहे. सीमाताई साखरे या जशा सामाजिक कार्यकर्त्या होत्या तशा त्या कवयित्री देखील होत्या. त्यांचे काही संग्रह प्रसिद्ध आहेत आणि डायरी नावाचा आणखी त्यांचा संग्रह आहे, त्या तर याहून भेदक अशा कविता आहेत. एका कवितेच्या शेवटच्या ओळी तुम्हाला मी ऐकवतो आणि थांबतो. त्या ओळी अशा आहेत. बाईच्या डोक्यात एक कम्प्युटर आहे. बाईच्या डोक्यात एक कम्प्युटर आहे. सर्वच घटनांची त्यात नोंद आहे. दुःखाची फाईल त्या ओपन करीत नाहीत. दुःखाची फाईल त्या ओपन करत नाहीत. म्हणतात ती उघडली तर कम्प्युटर जळून जाईल. ती उघडली तर कम्प्युटर जळून जाईल. धन्यवाद.